मित्रांनो नमस्कार, मी आहे गणेश लोकरे. तर मित्रांनो आपल्याकडे दहा हजार पक्ष्यांचं पोल्ट्री फार्म आहे, हे बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो आता ह्या पक्ष्यांचं वय आहे पन्नास आठवडे, म्हणजे पन्नास आठवड्याचा हा पक्षी आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला की म्हणजे आता हा जो आपला पन्नास आठवड्याचा पक्षी आहे, तर ह्याला सरासरी दिवसभरात आपल्याला किती पक्षी म्हणजे फीड किती खातो, दिवसभराचं खाद्य किती लागतं किंवा त्या खाद्याचं आपण कशामध्ये कोणत्या कोणत्या भागामध्ये रूपांतर होतं, तर याच्याबद्दल थोडक्यात सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो आता हे आपला पन्नास आठवड्याचा पक्षी दिसतोय तुम्हाला, हे बघा. तर मित्रांनो आता ह्या पक्ष्यांना आपल्याला दिवसभराचं खाद्य लागतंय. सरासरी जर काढलं तर एकशे दहा ग्राम पक्षी सध्या फीट खातोय. तर त्याचा आता रूपांतर सांगतो मित्रांनो. तर आता चालू आहे आपलं एक छप्पन आठवड्याला, सॉरी पन्नास आठवड्याला पक्षी आहे. तर हे अंड आहे मित्रांनो. तर हे अंड आता सध्या म्हणजे छप्पन ग्रामचं अंड आहे मित्रांनो, पंचावन्न छप्पन ग्रामचं अंड आहे. तर बाकीचं जे उरलेलं आहे म्हणजेच की एक पस्तीस ग्राम, तर मित्रांनो त्यांचे दिवसभरात विष्ठा होते पस्तीस ग्राम आणि उरलेलं जे आहे ते मित्रांनो म्हणजेच की एक वीस एकवीस ग्राम जे आहे ते त्यांना बॉडी ॲव्हरेजसाठी लागतं, म्हणजेच की वाढीसाठी किंवा त्यांच्या आरोग्यासाठी हे जे आहे ते दहा पंधरा वीस ग्राम एवढं त्यांच्या वाढीसाठी लागतं. तर मित्रांनो अशा पद्धतीने म्हणजे की दिवसभरात ह्यांना एकशे दहा ग्राम लागतं. म्हणजेच की जसा जसा पक्षी मोठा होईल तसं तसं ह्यांचा फीड इंटेक सुद्धा वाढतो. म्हणजे समजा साठ आठवड्याला एक दोन ग्राम न वाढतं, तर तसेच एक वाढत वाढत समजा मित्रांनो आपण हा पक्षी ठेवतो कमीत कमी तर शंभर आठवड्यात ठेवतो, तर शंभर आठवड्यापर्यंत पक्ष्यांचा फीड इंटेक एक एकशे सतरा ग्राम एकशे अठरा ग्राम इथपर्यंत जातो. मग त्या हिशोबाने नंतर जसं पक्ष्यांचं वय वाढेल तसं फीड वाढतं. तर पण सहसा मित्रांनो आता आपला चालू पन्नास आठवड्याला पक्षी, तर पन्नास आठवड्यामध्ये पक्ष्यांना एकशे दहा ग्रामच्या आसपास आपण फीड देतोय किंवा त्यांना दिवसभराचं तेवढं फीड लागतंय. तर ठीक आहे, धन्यवाद.